श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या महिन्यात 22 फेब्रुवारीला गुरुपुष्पामृत योग येत आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्राचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्प योग म्हणून ओळखले जाते. आपल्या जीवनात यश प्राप्तीसाठी गुरुपुष्पामृत योग या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे, असे केल्यास हमखास यश प्राप्त होते. गुरुपुष्पामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्पामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग असतो. साधकासाठी फायदेशीर गुरुपुष्पामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्याची कृपादृष्टी मिळते. या गुरुपुष्पामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्पामृत योग पूजा, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीचे यश प्राप्तीसाठी त्याच्या जीवनात वृद्धी होते. त्यांच्या बढतीमुळेच त्यांचे जीवन सुरळीत चालतं. पण कधीकधी जीवनात दुर्भाग्य येतं, अपयश येतं. अशावेळी दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवण्यासाठी गुरुपुष्प नक्षत्र खूप महत्त्वाचे आहे. त्या नक्षत्रावर आपण कोणतेही काम केलं तर आपल्याला त्याचे फायदे होतात. पुष्य नक्षत्र म्हणजे काय? पुष्य याचा अर्थ आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा प्रकार असू शकतो. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. त्याचा अर्थ असा आहे की शुभ, सुंदर, सुख आणि संपदा देणारा. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्याच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे.
त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. या नक्षत्रात 3 तारका दिसतात, जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचा वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. तसेच पुष्याला तिश म्हणजेच मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. गुरुपुष्य नक्षत्रावर काय करावे? संपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मी पुष्य नक्षत्रात जन्मली. त्यामुळे व्यवसाय सुरू करणे, सोन्याचे दागिने खरेदी करणे, नवीन उपक्रम सुरू करणे, पूजा, हवन, होम, भूमिपूजन, कागदपत्रावर स्वाक्षरी करणे इत्यादीसाठी हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.